आजचा स्वामी समर्थांचा संदेश ऐकताना कृपया थोडा वेळ स्वतःसाठी काढा, कारण हा संदेश फक्त कानांनी ऐकण्यासाठी नाही, तर मनाने अनुभवण्यासाठी आहे. आयुष्यात असा एक क्षण नक्की येतो, जेव्हा माणूस सर्वांसमोर मजबूत दिसतो, पण आतून पूर्णपणे थकलेला असतो. कोणाला सांगता येत नाही की मनात किती वेदना आहेत, किती प्रश्न आहेत, किती अपूर्ण स्वप्ने आहेत. अशा वेळी स्वामी हळूच म्हणतात, माझ्या लेकरा, तू एकटा नाहीस, मी तुझ्या प्रत्येक श्वासाबरोबर आहे. आपण रोज देवाकडे काही ना काही मागत असतो, पैसा, सुख, यश, आरोग्य. पण स्वामी सांगतात, तू मागणं थांबव आणि माझ्यावर विश्वास ठेवायला शिक. कारण जेव्हा विश्वास पूर्ण असतो तेव्हा मागावं लागत नाही, ते आपोआप मिळतं. अनेक वेळा आपल्याला वाटतं स्वामी आपलं ऐकत नाहीत, पण सत्य असं आहे की स्वामी ऐकत असतात, फक्त लगेच उत्तर देत नाहीत. कारण जर प्रत्येक वेळी तुला लगेच उत्तर मिळालं तर तू कधी मजबूत होशील, कधी स्वतःवर विश्वास ठेवशील? swami samarth म्हणतात, मी तुला त्रास देत नाही, मी तुला घडवत आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणी या शिक्षा नसतात, त्या तुझ्या आत्म्याला दिलेल्या परीक्षा असतात. सोनं जसं आगीत तापून सुलाखून निघतं, तसंच माणूस दुःखातून शुद्ध होतो. तू जे सहन केलं आहेस, जे गप्प राहून झेललं आहेस, त्याची नोंद स्वामी घेत आहेत. कोणाचंही दुःख वाया जात नाही, फक्त त्याचं फळ योग्य वेळी मिळतं. आज अनेक लोक तुझ्या आयुष्यातून दूर गेले असतील. कदाचित ज्यांच्यावर तू सर्वात जास्त विश्वास ठेवला तेच तुला सोडून गेले असतील. त्यावेळी मनात एकच प्रश्न येतो, स्वामी, माझंच असं का? तेव्हा स्वामी सांगतात, जे गेले त्यांना धरून ठेवू नकोस, कारण जे तुझं नाहीत ते मी दूर करतो आणि जे तुझ्यासाठी योग्य आहे त्यांना योग्य वेळी तुझ्यापर्यंत पोहोचवतो. कधीकधी माणसं दूर जाणं हे सर्वात मोठं संरक्षण असतं. अनेक वेळा स्वामींच्या मूर्तीसमोर उभं राहिल्यावर डोळ्यात पाणी येतं, कारण तिथे अभिनय करावा लागत नाही. जगासमोर तू खोटं हसू शकतोस, पण स्वामींसमोर मन उघडं पडतं. स्वामी म्हणतात, रड, मनसोक्त रड, तुझे अश्रू मला अर्पण कर. कारण जे मन माझ्यासमोर रडतं तेच मन खऱ्या अर्थानं शांत होतं. अश्रू ही कमजोरी नाही, तर तुझ्या विश्वासाची निशाणी आहे. स्वामी समर्थांचा एकच मार्ग आहे, कर्म, संयम आणि विश्वास. तू तुझं कर्म प्रामाणिकपणे करत राहा, फळाची चिंता माझ्यावर सोड. आज तुला जे मिळालं नाही ते कायमचं हरवलं असं नाही. स्वामी कधीच नाही म्हणत नाहीत, ते फक्त थांब म्हणतात.
कारण तुला जे हवं आहे ते मिळालं तर तू त्याची किंमत ओळखशील का, हे ते पाहत असतात. शेवटी स्वामी एवढंच सांगतात, अंधाराला घाबरू नकोस. अंधार असतो म्हणूनच दिव्याची किंमत कळते. आयुष्य कितीही कठीण असलं, कितीही प्रश्न अनुत्तरित असले, तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेव. स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहेत. आज नाही तर उद्या, पण ते नक्कीच तुझ्या डोळ्यातले अश्रू पुसतील. फक्त एकच कर, मनापासून म्हणत राहा, श्री स्वामी समर्थ, सर्व तुझ्या हाती. स्वामी समर्थांचा संदेश ऐकताना एक क्षण थांबा आणि स्वतःच्या मनाकडे पहा. कारण स्वामी नेहमी बाहेर नाही, तर आपल्या अंतर्मनात बोलत असतात. आपण रोज देवाला प्रश्न विचारतो, स्वामी, माझं दुःख कधी संपेल? माझं आयुष्य कधी सुधारेल? पण स्वामी हसून म्हणतात, माझ्या लेकरा, तू स्वतःला कधी बदलणार? कारण परिस्थिती बदलण्याआधी मन बदलणं गरजेचं असतं. आयुष्यात येणाऱ्या अडचणी या शिक्षा नसतात, त्या शिकवण असतात. ज्या माणसाला सहनशक्ती शिकायची असते, त्याच्याच वाट्याला कठीण प्रसंग येतात. स्वामी म्हणतात, तू जर प्रत्येक संकटात माझं नाव घेत राहिलंस तर ते संकट तुला मोडणार नाही, उलट तुला घडवेल. आज अनेक लोक देवाकडे फक्त मागण्यासाठी जातात, पण स्वामींच्या चरणी बसून शांतपणे मन मोकळं करणारे फार थोडे असतात. स्वामी सांगतात, मी तुला देतोय, पण आधी तू माझ्यावर विश्वास ठेव. विश्वास म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, तर मनातून स्वीकार. जेव्हा तू पूर्णपणे थकतोस, मार्ग सापडत नाही, तेव्हा फक्त एकदा मनापासून म्हण, स्वामी, आता सर्व तुझ्या हाती. त्या क्षणापासून तुझं ओझं हलकं होऊ लागेल. कदाचित लगेच उत्तर मिळणार नाही, पण योग्य वेळी योग्य उत्तर नक्की मिळेल. स्वामी समर्थ सांगतात, तुझ्या आयुष्यात जे लोक तुझ्यापासून दूर जातात त्यांना धरून ठेवू नकोस, कारण प्रत्येक व्यक्ती आयुष्यभर सोबत नसते. काही जण धडा शिकवायला येतात, तर काही जण साथ द्यायला. जे गेले त्यांना दोष देऊ नकोस, त्यांनी तुला स्वतःची ओळख करून दिली एवढंच लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, तू चांगला राहिला म्हणून तुला त्रास मिळतो असं नाही, तू मजबूत व्हावास म्हणून मी तुला परीक्षा देतो. आजच्या काळात माणूस बाहेरून हसतो, पण आतून तुटलेला असतो. कोणालाच आपलं दुःख सांगता येत नाही. अशा वेळी स्वामी म्हणतात, माझ्यासमोर रडायला लाजू नकोस. डोळ्यातून वाहणारे अश्रू हे कमजोरीचे नाही, तर शुद्धीकरणाचे चिन्ह असतं. जे मन स्वामींच्या चरणी रडतं त्याच मनावर स्वामी कृपा करतात. कधीकधी उत्तर शब्दात मिळत नसतं, पण मनाला मिळणारी शांतता हेच खरं उत्तर असतं.
स्वामी समर्थांचा एकच संदेश आहे, तू तुझं कर्म करत राहा, फळाची चिंता मला सोपव. आज तू जे बी पेरतोस तेच उद्या उगवणार. चांगलं करशील तर चांगलंच मिळेल. थोडा उशीर होईल, पण अन्याय होणार नाही. स्वामी कधीही उशीर करत नाहीत, ते फक्त योग्य वेळ पाहतात. त्यामुळे धीर धर, संयम ठेव आणि दररोज किमान एकदा तरी मनापासून स्वामींचं नाव घे. शेवटी स्वामी एवढंच सांगतात, मी तुझ्यासोबत आहे, तू एकटा नाहीस. अंधार कितीही गडद असला तरी स्वामींचा एक नामजपाचा दिवा पुरेसा असतो. विश्वास ठेव, चालत राहा आणि आठवत राहा, स्वामी समर्थ आहेत आणि ते सगळं नीट पाहत आहेत. या स्वामींच्या संदेशातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन स्वामींच्या विचारांसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.